श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसालाच एक वेगळे महत्त्व आहे. तुम्ही बघितले असेल, तुमच्या घरात श्रावणी सोमवार केले जातात. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये श्रावणी शनिवारसुद्धा केले जातात. ज्यांना उपवास करणे शक्य आहे त्यांनी करावा, ज्यांनी नाही शक्य त्यांनी करू नये. तर आपण बघणार होतो आजचा खास उपाय, पिंपळाच्या झाडाला शनिवारी काय अर्पण केल्याने काय होते. तर पिंपळाच्या झाडाला शनिवारी दूध अर्पण करावे. दूध कच्चेच असावे असे काही नाही, कुठलेही दूध चालेल. दिवसभरात हा उपाय कधीही करू शकतात. त्या दुधात एक बेलाचे पान टाकायचे आहे. बेलाच्या पानासहित दूध पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी व प्रदक्षिणा घालत असताना ओम नमे भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. दिवा लावायचा आहे. थोडीशी साखर ठेवायची आहे. तेथील आजूबाजूच्या मुंग्यांनी ती साखर खाल्ल्यास आपल्याला अन्नदानाचे देखील पुण्य मिळणार आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. ही सेवा आपल्या मुलाबाळांसाठी करायची आहे. मुलांना निरोगी राहू दे, मुलांना अपघातापासून संरक्षण दे अशी प्रार्थना करायची आहे. तसेच शनिवार असल्याने मारुतीला देखील रुईच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तेल सोबत न्यायचे आहे. तेल आपण तिथे चालू असलेल्या दिव्यात देखील ओतू शकतो. काळे तीळ अर्पण करू शकतात, लाडू अर्पण करू शकतात व तिथे बसून तुम्ही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच सांगेल. व्हिडिओ आवडल्यास Bhakti Seva चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा व कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव.